नमस्कार, मी ऋतुजा कदम. या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. सर्व महत्त्वाच्या घडामोडी आपल्याला सविस्तर पाहायच्या आहेत आणि सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी, विशेष अधिवेशनाला थोड्याच वेळात सुरुवात होतीये आणि या अधिवेशनाला आता सुरुवात झाल्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचतीये. तर सर्व नवनिर्वाचित आमदारांना आज शपथ दिली जाणार आहे. राज्य विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनाला आता सुरुवात झालेली आहे. आज सकाळपासून सुरुवात होणार आहे. अक्षय कुडकेलवार आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहे. अक्षय, अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे, काय अधिक अपडेट?
आपण जर बघितलं तर काही वेळापूर्वीच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार या तिन्ही नेत्यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास ऋतुजा अभिवादन केलं गेलं आणि यानंतर आता अधिवेशनाचे जी घंटी आहे ती घंटा वाजलेली आहे. सगळे सदस्य सभागृहाच्या दिशेने रवाना झालेले आहे आणि थोड्याच वेळात विधिमंडळाच्या या विशेष अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. 3 दिवस हे अधिवेशन चालणार आहे आणि या अधिवेशनामध्ये निवडून आलेले सगळे महत्त्वाचे जे आमदार आहेत, सगळे 288 आमदार हे त्यांच्या आमदारकीची शपथ या अधिवेशनामध्ये घेणार आहे. तर दुसरीकडे आपण जे माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून मिळते, विरोधी पक्षातले महाविकास आघाडीचे जे आमदार आहेत ते आज त्यांच्या आमदारकीची शपथ घेणार नाही. नेमकं यामागचं कारण काय आहे, ते कधी शपथ घेतील हे अजून अस्पष्ट असलं तरी सगळ्यात महत्त्वाची घडामोड 288 आमदारांपैकी काहीच आमदारांचा शपथविधी आज होऊ शकतो. जवळपास 100 ते 150 आमदारांचा शपथविधी आज होऊ शकतो, उर्वरित आमदारांचा शपथविधी उद्या होऊ शकतो. मात्र यामागे महाविकास आघाडीच्या आमदारांची काय रणनीती आहे हे अजून स्पष्ट झालेलं नाही. आता जी बातमी आपल्यापर्यंत येते आहे की महाविकास आघाडीतील अर्थातच विरोधी पक्षातील आमदार आज त्यांच्या सदस्यत्वाची शपथ घेणार नाही.
निश्चित तुम्ही सोबत राहा.
ऋतुजा.
ही ताजी अपडेट आपण प्रेक्षकांपर्यंत पुन्हा एकदा पोहोचवूयात. तर विरोधी पक्षातले नवनिर्वाचित आमदार आज शपथ घेणार नसल्याची माहिती समोर येते. याचं प्रमुख कारण अद्याप स्पष्ट होऊ शकलेलं नाही. मात्र विधान भवनामध्ये आपण पाहतोय या विशेष अधिवेशनाला आता सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विधान भवनात पोहोचलेले आहेत. सर्व नवनिर्वाचित आमदारांची उपस्थिती आपल्याला पाहायला मिळतेय. आज मोजकेच म्हणजेच अर्थात 100 ते 150 नवनिर्वाचित आमदार शपथ घेण्याचा अंदाज आहे आणि 2 दिवस ते 3 दिवस हे संपूर्ण अधिवेशन चालणार आहे. आमदारांच्या शपथविधीला आता अगदी काही क्षणात सुरुवात होणार आहे. शनिवारी दिवसभर म्हणजे आज आणि रविवारी सुद्धा शपथविधी सुरू राहील. सोमवारी राज्यपालांचं अभिभाषण आणि नव्या विधानसभा अध्यक्षांची निवडणूक होणार आहे. दरम्यान
राज्यपालांनी अस्थायी अध्यक्ष म्हणून केलेल्या नेमणुकीसंबंधी घोषणा.
माननीय सदस्यांना विदित आहे की जोपर्यंत आपणाकडून स्थायी अध्यक्षाची निवड करण्यात येत नाही तोपर्यंत माननीय राज्यपालांनी अस्थायी अध्यक्ष म्हणून माझी नेमणूक केली आहे. तसेच विधानसभेच्या सदस्यांनी सभागृहात आपले स्थान ग्रहण करण्यापूर्वी ज्या व्यक्तीसमोर शपथ घ्यायची किंवा गांभीर्यपूर्वक दृढकथन करायचे असेल अशी व्यक्ती म्हणून
किती वेळ चालू ठेवायचा हे आता उद्धव आणि रश्मी ठाकरेंनी ठरवावं. याच्यामध्ये काही त्रुटी असतील तर आमचे मुख्य आणि त्याचीच लायकी आणि त्याचीच इज्जत स्वतः सामनातून निघत असेल तर संजय राजाराम राऊतचा पगार किती वेळ चालू ठेवायचा हे आता उद्धव आणि रश्मी ठाकरेंनी ठरवावं. याच्यामध्ये काही त्रुटी असतील तर आमचे मुख्यमंत्री, गृहमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब या त्रुटी निश्चित पद्धतीने दूर करतील. सगळ्याचे सगळे नंबर कसे चालू राहून आमच्या महाराष्ट्रातल्या माता भगिनींना मदत आणि सुरक्षा कशी भेटेल यावर निश्चित पद्धतीने आम्ही लक्ष घालू. पण या नंबरवर उद्या अगर डॉक्टर सपना पाटकरनी पण अगर फोन केला तरीही तिला मदत निश्चित पद्धतीने आमच्या बहिणीला दिली जाईल, जी मदत उद्धव ठाकरेंनी त्यांच्या काळात केली नव्हती. म्हणून अशा पद्धतीच्या सामनामध्येच बातम्या छापून स्वतःच्याच मालक उद्धव ठाकरेची लायकी काढण्याचं काम संजय राजाराम राऊतनी बंद करावं एवढं या निमित्ताने सांगेन. आज सामना न्यूज़पेपर में आई हुई एक न्यूज है जिसमें निर्भया दामिनी पथक का जो हेल्पलाइन नंबर शुरू किया था वो हेल्पलाइन नंबर अभी बंद हो गया है, ऐसा सामना में छपा के आया है. अभी तक हमको लगता था कि सामना ये उद्धव ठाकरे जी के पार्टी की माउथपीस है, मगर उद्धव ठाकरे की ही इज्जत निकालने का काम अभी संजय राजाराम राउत ने सामना के माध्यम से शुरू कर दिया है. ये जो दामिनी
नामनिर्देश केलेल्या इतर सदस्यांना याद्वारे अशा व्यक्ती म्हणून नियुक्त करतो. ज्यापैकी कोणीही एका व्यक्तीसमोर महाराष्ट्र विधानसभेच्या सदस्यांना सभागृहात आपले स्थान ग्रहण करण्याची शपथ घेता येईल किंवा गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करता येईल.
अध्यक्षांच्या निवडीबाबत माननीय राज्यपालांचा संदेश. विधानसभेचे अध्यक्षपद रिक्त झाले असल्याने माननीय राज्यपालांनी महाराष्ट्र विधानसभा नियम 6(1) अन्वये अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी दिनांक 9 डिसेंबर 2024 हा दिवस निश्चित केला आहे. माननीय राज्यपालांचा दिनांक 5 डिसेंबर 2024 रोजीचा आदेश पुढीलप्रमाणे आहे. In pursuance of sub-rule 1 of Rule 6 of the Maharashtra Legislative Assembly Rules, I, C.P. Radhakrishnan, Governor of Maharashtra, hereby fix the 9th December 2024 to be the date for electing the Speaker. अध्यक्षांच्या निवडीच्या कार्यक्रमाची घोषणा.
माननीय सदस्य माहीत आहेत की महाराष्ट्र विधानसभा नियमित नियम 6(1 मधील तरतुदीनुसार राज्यपालांनी अध्यक्षपदाच्या निवडीसाठी दिनांक 9 डिसेंबर 2024 दिवस निश्चित केला आहे. महाराष्ट्र विधानसभा नियमित नियम 6(2) अन्वये सदस्यांनी मांडवायच्या प्रस्तावाची लेखी सूचना जितेंद्र भोये, सचिव 1, कार्यभार महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालय यांच्याकडे कक्ष क्रमांक 21, तळमजला, विधान भवन, मुंबई येथे रविवारी दिनांक 8 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजता 12 वाजण्यापूर्वी पोचेल अशा प्रकारचे देणे आवश्यक आहे. अध्यक्ष निवडीची अधिसूचना, निवडीचा कार्यक्रम व नामनिर्देशपणा नमुना टपालखानाद्वारे सर्व सदस्यांना उपलब्ध करून देण्यात आला आहे.
भारताच्या संविधानाशी एकनिष्ठ राहण्याची शपथ किंवा गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करणे.
वाचून दाखवू. भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 188 अन्वये तसेच महाराष्ट्र विधानसभा सदस्य पक्षांतराच्या कारणावरून निहर्ता नियम 1986 यातील नियम 4 व 2 च्या तरतुदीच्या अधीन राहून सन्माननीय सदस्यांनी सदस्याची शपथ घेऊन विधानसभेत आपले पदग्रहण करण्यापूर्वी महाराष्ट्र विधिमंडळाच्या सचिवांकडे आपले निवडणूक प्रमाणपत्र व उक्त नियमातील नमुना 3 मध्ये असल्याप्रमाणे तपशिलाचे विवरण व प्रतिज्ञापत्र सादर करणे आवश्यक आहे. सदर कागदपत्रे स्वीकारण्याची तसेच विविध प्रकारचे ओळखपत्र तसेच विविध अर्ज यांचे वितरण करण्याची व्यवस्था कक्ष क्रमांक 145 राष्ट्रीयकृत संसदीय राष्ट्रीय संसदीय मंडळ कक्ष, पहिला मजला, विधान भवन, मुंबई येथे केली आहे. सदस्यांनी ही माहिती सचिवांकडे सादर केली आहे असे मी गृहीत धरतो व आता शपथविधीच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. शपथविधी खालीलप्रमाणे क्रमांकावर व्हावा असे मी ठरविले आहे. सभागृहाच्या अध्यक्षांचे.
तर हंगामी अध्यक्ष आज आमदारांना शपथ देणार आहेत आणि याच विशेष अधिवेशनाला आता सुरुवात झालेली आहे. वळूयात पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. विशेष अधिवेशनाला काँग्रेसचे आमदार अनुपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर आज मविआमधील म्हणजेच विरोधी पक्षातील अनेक आमदार हे शपथ घेणार नाहीयेत अशी माहिती समोर येते. त्याचं प्रमुख कारण अद्याप समजू शकलेलं नाही. विशेष अधिवेशनाला काँग्रेसचे आमदार अनुपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय. तर विशेष अधिवेशनाला अगदी काही क्षणांपूर्वी सुरुवात झालेली असून काँग्रेसचे आमदार मात्र हजर नाहीयेत. विधिमंडळाच्या कामकाजाला एकीकडे सुरुवात झाली आहे. आमदार Nitesh Rane बोलत आहेत, थेट जाऊयात.
आणि 24 तास त्यांच्यासाठी सेवेसाठी हजर असतात.
नितेशजी, तुमचे बंधू आम्हाला भेटले, त्यांनी असं सांगितलं की आम्ही काही कोणाचे हिशोब चुकते करायला आलेलो नाहीत, मात्र जर ऍक्शन आली समोरनं तर आम्ही रिॲक्शन जरूर देणार. सहमत आहात का तुम्ही?
आता निलेशजींनी घेतलेली भूमिका ही आमची भूमिकाच आहे ना सगळ्यांची. पण माझं म्हणणं आहे की आम्ही जसं त्यांनी योग्य बोलले, आम्ही काही हिशोब चुकता करण्यासाठी विधानसभेमध्ये आलेलो नाहीये. पण कोणाचा आवाज अगर वाढत असेल, कोणा जास्तच अगर मस्ती करायची सवय असेल तर त्याला आरेला कारे उत्तर देणं हे बाळासाहेबांनी आम्हाला पहिल्यापासून शिकवलेलं आहे. म्हणून त्याच्याबद्दल आतापर्यंत तुम्ही एका राणेचा अनुभव घेतलेला आहे, आता दोन दोन राणे आतमध्ये आहेत, म्हणून त्याचाही अनुभव पुढच्या 5 वर्षामध्ये घ्या.
म्हणजे राणेंचा डबल इंजिन आहे का राणेंचा?
डबल इंजिन असं म्हणावं. दोन राणे विधान भवनामध्ये आता असणार आहेत विधिमंडळामध्ये, त्यामुळे डबल विरोधक तर राहिलेच नाही.
दोन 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 तोफा आता आतमध्ये आहेत, आमचे गोपीचंद पडळकर आतमध्ये आहेत, म्हणजे लाईनअपच एवढी तगडी आहे ना, समोरच्या वाल्यांना औषधासाठी पळापळ करायला लागेल.
नितेशजी, शेवटचा प्रश्न, एकनाथ शिंदेंना कॅबिनेटमध्ये दुसऱ्या क्रमांकाचं स्थान देण्यात येत आहे अशी चर्चा आहे. नागपूरमधला देवगिरी बंगला हा सुद्धा एकनाथ शिंदेंना देण्यात आलेला आहे.
नाही, तो माझा विषय नाही, माझा
सर, घुसपैठियों का मुद्दा हिंदी में सर, हिंदी में नहीं सर, हिंदी में नहीं हुआ है.
बोल दिया ना मैंने, बोला ना काय
बरं सर, संजय राऊतांना काय सल्ला द्याल तुम्ही आता?
थोबाड बंद कर, चांगलंसं असं मोठं कुलूप लाव, नाहीतर अंबुजा सिमेंट थोबडावर बस लावून बस.
कोकणातले दोन सख्खे भाऊ, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि मुंबईतले पण भाऊ.
आता जुना प्रश्न झाला रे, आता कंटाळा आला. सख्खे भाऊ सख्खे भाऊ सख्खे, आता काय पुढचं विचार ना. आता काय
नाही, पण मुंबईत पण दोन भाऊ आहेत, आदित्य ठाकरे, वरुण सरदेसाई, हे देखील सभागृहात आले आहेत.
कोण ते भाऊ आहेत आपसात?
तुम्ही आमने सामने येणार आहात आता सभागृहामध्ये.
मग मला वाटलं आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरे भाऊ आहे ना, हा कधी म्हणजे काय
मावस भाऊ, मावस.
हो मावस, मला वाटलं काय फॉल्ट आहे काय. अरे नाही, मग तुझा प्रश्न
सर, हिंदी में बोलिए सर, घुसपैठियों का मुद्दा सर महाराष्ट्र में बहुत हो रही है.
हा, अरे गिरीश कुठे चालला? हा छोडे ना मॅडम, अभी लिंक तुट के चलो. नाही नाही, सवाल सवाल.